तर आपण आज दुपारती बघणार आहे. तर दुपारती कशी निघते आज बघणार आहे. शेवटपर्यंत बघायला व्हिडिओ विसरू नका. चला, आता निघालो देवळाकडे. काय काय दुपारती निघायच्या अगोदर खाली थांबलेले असतात नवरातकरी. नंतर मग शिंग वाजवलं का नाही की मग वर जातात सगळे. आता बघू, थोड्या वेळात शिंग वाजल, मग चालू होईल दुपारचं. निघायच्या अगोदर जरा हातपाय धुवायला लागतात, असं पायावरून आणि काठीवरून पाणी घ्यावं लागतं, मगच देवळात जायचं. म्हणजे बाहेर कुठनं जरी आलं, काय केलं, काठी धुवायची, हात धुवायचा, हातपाय धुवायला लागतं सगळं.
आरती झाल्यानंतर नाही मग प्रत्येकजण येतो, आरती घेतो, अंगारा घेतो आणि लावला जातो. म्हणजे प्रत्येक जणांनी अंगारा आणि आरती घेतलीच पाहिजे. शिंग वाजवलं जातं आणि नंतर मग सगळे खाली झुकून नमस्कार करतात नाथसाहेबांना.
आरती झाल्यानंतर नाही प्रत्येक जण मग मारुतीच्या देवळात जातात आरती करण्यासाठी. मग इथल्या इथंच बरेच आपले देवळ आहेत. ते मारुतीचे देवळ आहे, विठ्ठल रुक्माचे देवळ आहे, परत लक्ष्मी आईचं देवळ आहे. इथंच आरती केली जाते. इथं जरा ढोल वाजवले जाते. ढोल, दोन ढोल असतात, दोन झांजा असतात, हे वाजवलं जातं जरा. मग इथनं वाजवल्यानंतर ना मग पुढं दुपारती हळूहळू पुढं जात राहते, कारण की भरपूर भरपूर देवळं असतात. त्या देवळातले प्रत्येक देवळात जाऊन आरती केली जाते. आणि तसेच दुपारतीच्या मागं नाथसाहेबांची पालखी राहते आणि नाथसाहेबांच्या पालखीभोवती बलुतेदार राहतात. त्यांना प्रत्येकाला मान दिलेला असतो. तर प्रत्येकजण आपला मान दिलेला पुरेपूर आपला पार पाडतो. तसंच म्हणाय गेल्यानंतर ना ह्या नवरात्र उत्सव म्हणाय गेला आमच्या पांडे गावातला महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. आणि तसंच आता पुढं हळूहळू दुपारची सरकत चालली होती पुढं. मग प्रत्येक देवळात निघालो होतो. तर खालच्या आईला लक्ष्मी आईचं देवळ आहे. इथं आल्यानंतर ना दुपारची की तिथं गेली आणि नंतर ना जिथं तिथं पालखी जाते तिथले तिथे घरातली माणसं येतात. नाथसाहेबांच्या तिथं फराळाचे काही गोष्टी पालखीतनं ती ठेवलं जातं आणि मग तशीच पालखी हळूहळू पुढं जात राहते. तसेच म्हणा गेलं तर नवरातकरी बी हळूहळू पुढं जातात. मग तिथे सगळे नवरातकरी हळूहळू देवळाकडे जातात आणि प्रत्येक ठिकाणी एक थांबायची, प्रत्येक ठिकाणी तिथं आपला विसावा ठरलेला असतो. मग तिथं जाऊन नवरातकरी पुढं जाऊन तिथं विसावा घेतात. तसं म्हणाय गेलं आमच्या गावात प्रत्येक ठिकाणी तसं म्हणाय गेलं तर एक 5 ते 6 ठिकाणी विसावा असतो. आणि इथं देवळापुढं आल्यानंतर ना जशी सकाळची पालखी येते तशी बायका देवळातनं
बायकासुद्धा तिथं हळदी कुंकू व्हायला येतात पालखीला आणि माळसुद्धा ठेवायला येतात भैरव.
तसं म्हणायला गेलं तर दररोज प्रत्येक देवळात आरती केली जाते, पण कधीतरी जास्त जर पाऊस येत राहिला तर कधी फक्त भैरोबाच्या देवळात आरती होते. पण ज्या दिवशी पाऊस नसेल, काय नसेल, तर प्रत्येक देवळात आरती ही केलीच जाते आणि त्यालाच म्हणतात दुपारती. जिथे जिथे नवरातकरी असतात आणि जिथं आपली आरती करायला जातात नवरातकरी, तिथं आपल्या नाथसाहेबांची पालखी त्यांच्या मागं असते. हा जो वडा जो दिसतोय त्या वड्यातून माणसं हातपाय धुवून ह्या आपल्या भैरोबाच्या देवळात जाते. हा एक नियमच आहे की जी बाहेरनं कोण बी येईल, म्हणजे नवरातकरीसुद्धा म्हणा नाही तर अजून कोण जरी बाहेरनं कोण आलं, पहिलं हातपाय धुवायचं आणि मगच भैरोबाच्या देवळात जायचं. ह्यासाठी कारण की स्वच्छता ही राखलीच पाहिजे. नंतर मग प्रत्येक नवरातकरी हातपाय धुवून आल्यानंतर ना ही भैरोबाच्या देवळाच्या पुढं अशी सगळी लाईन करून उभं राहतात आणि मग लाईन केल्यानंतर ना एक शिंग फुकलं जातं आणि मग प्रत्येक नवरातकरी ही देवळात गेला जातो. आणि देवळात गेल्यानंतर ना प्रत्येक नवरातकरीला हा नाम वाढला जातो, दररोज दररोज हा नाम वाढला जातो. तर भावांनो, आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल आपल्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्याला.